निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा, बोला ताई.
मी काल फोन केलता ताई.
हो हो हो, बोला ना ताई. सुप्रिया ताई ना?
काय नाही मला हा हा हा.
हा, बोला ना ताई, अनुभव शेअर करायचा ना?
होय होय. मी सांगलीतून बोलते. हा.
हा हा.
आता मला म्हणजे ह्या सेवेत येऊन 1.5 वर्ष झालं स्वामी सेवेत.
अच्छा अच्छा, हा हा.
मी तुम्हाला फोटो पण पाठवलाय.
हा.
गेल्या वर्षी गुरुवारी लक्ष्मीच्या कपाळावरती हळदी कुंकू आपण लावतो का नाही, आणि कपाळावरती <clears throat> स्वामींचं चित्र आले.
हो हो हो.
म्हणजे असं स्वामी साक्षात स्वामींनी दर्शन दिले या.
अरे बापरे! अरे वा.
हम्म. मग पहिल्यांदा कसं मी स्वामी सेवेत यायच्या आधी आमच्या चुलत सासूबाई आहेत, त्या म्हणायच्या मला जरा एक माळ जप करत जा. मला दोन हा, मग मी कुणास मान्यच करत नव्हती.
अरे वा.
म्हणजे असं देवा एवढं काय असतंय तेव्हा असं मला वाटायचं हो.
<chuckles> हा हा हा.
मग परत परत म्हणजे मला म्हणजे असं दोन मुली आहेत त्या.
अच्छा. हा.
मग मी असंच एक दिवस <clears throat> विचार केला असं म्हणजे सेवेत जाऊन बघावं तरी.
हं, हं, हं.
मग सेवेत गेल्यानंतर म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला मी सेवेत म्हणजे मूर्तीच डायरेक्ट आणली.
अरे वाह!
<laughs> मूर्ती डायरेक्ट आणली आणि परत परंतु आता आता शिक्षक कसं मुलाला घडवतात का नाही,
बरोबर आहे. हो.
तसं मला त्याचं म्हणजे मूर्तीचं कसं सेवा करायची काय करायची काहीच माहित नव्हतं.
हां, हां. बरोबर आहे.
आमच्या नंदेमुळं
हं.
दादा केंजळे दादा नाहीत का,
हो, हो. बरोबर.
हा त्यांची ओळख झाली ती.
अरे वाह!
ते गेल्या वर्षी दादानी तुम्हाला अनुभव सांगितलाय बघा, द्राक्ष खायला गेलो होते,
हो, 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 हो.
ते आमच्या घरी आलते.
तुमच्या घरी आलेले?
हा, ते आमच्या घरी आलते.
किती भाग्यवान ताई तुम्ही.
मग बघा की किती भाग्यवान आहे.
हो.
दादांमुळे तर सगळं माझं नव्हत्याच उत्तर झाले बघा, सगळं व्यवस्थित झाले.
अरे वाह!
आणि काय झालं, दादा एकदा येऊन गेले द्राक्षे हे, मग असंच बोलत बोलत रोज बोलायला लागलो, रिलेशन मध्ये सारखं म्हणजे बोलायला लागलो
हो, घरच्यासारखं अगदी.
घरच्यासारखं रोज. दादांना नाही फोन केला की राग येतो या.
<laughs>
दादा म्हणते ते बहिणींना किती वेळ आहे बघतोय माझ्यासाठी असं म्हण.
अरे वाह!
मग दादांनी मग एक दिवस असं दादांना म्हणलं, दादा मला मुलासाठी सेवा पाहिजे म्हटलं.
बरं.
मग ऑगस्ट महिन्यात त्यांनी मुलासाठी मला सेवा दिली. मग संतान प्राप्तीची सेवा दिली.
काय दिली ताई सेवा? अच्छा, अच्छा. हां.
मग सेवा दिल्यानंतर दादा काय म्हणते, मी ही सेवा दिल्या तू मनापासून कर. मग मी एक महिना फक्त सेवा केली.
बरं.
मग आधी
काय-काय सेवा दिली संतान प्राप्तीची?
कालभैरव मंत्र, परत गुरुचरित्रातील 2-3 अध्याय होते, नवनाथ ग्रंथातील 2-3 अध्याय.
अच्छा. अच्छा. हां.
अर्धा पाऊण तास, एक तास तरी पूर्ण सेवा ही करायला लागत होती ती सेवा.
हां, हां.
मग मी एक महिना केली.
बापरे!
मग त्याच्या आधी मी दवाखान्यात प्रयत्न करतच होती. मग दवाखान्यात 2-3 वर्ष जरी दाखवलं तरी मला प्रेग्नन्सी राहत नव्हती.
हां. अरे बापरे!
मग मुली आता मोठ्या झाल्यात, एक 6वीला आहे, एक 4थीला आहे.
हां, हां, हां.
मग दादांना म्हटलं मला सेवा द्या म्हणलं, बघू म्हणलं प्रयत्न करून म्हणलं, स्वामींच्या मनात असलं तर होईल म्हणलं. आणि
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक महिना मी सेवा केली. एका महिन्यात त्या महिन्यात मला राहिलंच ताई.
काय म्हणता?
त्या महिन्यात राहील. आता
बापरे! किती छान.
आता 7वा महिना आहे.
अच्छा, अच्छा. हां.
पहिल्या महिन्यात राहिल्यानंतर 1-2 महिन्यानंतर आम्ही कोल्हापूरला ट्रीटमेंट घेतलेली. मग तिथं दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणले मुलाचा अंश म्हणून काहीच नाही बाळात, म्हणजे पोटात,
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
अशात मुलाचा अंश म्हणून काहीच नाही म्हणले. मग मी लगेच दादांना फोन केला.
अच्छा.
मग दादा असं असं डॉक्टर म्हणते.
हां.
दादा म्हणले ती तू 11व्या तारक मंत्र आणि 11 वेळा माळ जप कर, बाकीचं तू काही सुद्धा करू नको.
हं. हो.
हा, मग मी तेवढंच केलं बघा. आणि मला म्हणले 3 दिवसात तू नुसतं सोनोग्राफी करून ये.
हां, हां.
मग त्यांनी आम्हाला म्हणजे असं प्रेग्नन्सी खाली करायला सांगितलेली, ऑपरेशन करा म्हणले.
अगं बाई!
हा, तसं सांगितलं. तर मग मी 3 दिवस ते तारक मंत्र आणि माळजप केली.
हां.
आणि 3 दिवसानंतर मग दादांनी 3 म्हणजे 11 वेळा सांगितलं होतं, तरी पण म्हणलं बघू आपल्याला तारक मंत्रात किती ताकद आहे.
बरोबर.
मी 108 वेळा बसून तारक मंत्र म्हणला.
बापरे! हां.
108 वेळा बसून तारक मंत्र म्हणला आणि 70 तारक मंत्र झाले.
हां.
आणि इतकं रडू आलं म्हणता, इतकं रडली इतकं रडली, देवाला म्हटलं मी एवढ्या दिवसातनं प्रयत्न केला म्हटलं, मला दादांनी सांगल तसं मी ही केल्या सेवा केल्या म्हटलं.
हां, हां, हां.
म्हणलं कसं काय होतंय, काय देवानं काय घडल ती घडल म्हणलं, सगळं स्वामींवर आहे म्हटलं.
बरोबर.
हा, मग मी परत. <clears throat> वरनं फोटोवरनं फुल पडलं स्वामींच्या.
अरे वाह! हां.
मग फोटोवरनं फुल पडल्यानंतर मी ती <clears throat> लगेचच फोन केला परत दादांना. 108 तारक मंत्र झालं. दादांना म्हणलं असं असं घडलं म्हणलं. दादा तुला किती संकेत देतात, तू टेन्शन घेऊ नकोस, तू सोनोग्राफी करून ये आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट मला फक्त सांग.
हां, हां. हं. अच्छा. हां.
मी तुम्हाला सांगते, सोनोग्राफी तिसऱ्या दिवशी बाळाचं ठोकं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं सांगितलं बघा व्यवस्थित आहे म्हणून.
हां. अरे वाह!
मग दादांना म्हणलं दादा व्यवस्थित सगळं सांगितलंय बघा म्हणलं. दादा म्हणलं मी देतोय त्याच्यापेक्षा अधिक तुझी सेवा पोचायला लागल्या देवापाशी म्हणलं,
हं. अरे वाह!
त्यामुळे काही सुद्धा टेन्शन घेऊ नकोस. आणि मग परत असं वाटते आता इतक्या दिवसानंतर राहिले या, काय होतंय कोणाच्या, तरी सुद्धा म्हणलं तू विश्वास, माझ्यावर विश्वास ठेव म्हणलं दादा, तू सेवा केली त्याचं फळ तुला, तू दवाखान्यात धावलंस तेव्हा तुला राहिलं नाही,
हां. बरं. बरोबर. हो.
तू आता ही सेवा केलीस एका महिन्यात राहिलं, दवाखान्यात तू एवढ्या दिवस दाखवत होतीस त्यावेळेस तुला एवढं लगेच राहत नव्हतं,
बरोबर आहे. हां.
मग तू सेवा केल्यानंतर लगेच राहिलं म्हणजे तर हे फळ तुझं 100% समर्थच असणार आहेत.
अरे वाह!
मग तसं म्हणल्यानंतर बर म्हणलं, तरी पण मनात खंत खंत असं बसून बसून मी रडली देवापाशी स्वामी.
आई गं!
आणि रडल्यानंतर का नाही उठली तिथनं आणि आज काय चुकले काय चुकले म्हणलं, तारक मंत्र 11 वेळा म्हणला नाही आज, म्हणून मी आपल्या तिथले बसकर घेतलं, बसली तिथं आणि तारक मंत्र म्हणायला बसणार तर देवाऱ्यापाशी साप.
हं. काय?
हो, सोमवारी म्हणजे श्रावण महिन्यातल्या सोमवारी साप.
बापरे!
मग दादांना लगेच मी फोटो काढला आणि पाठवला.
हां, हां.
दादांनी लगेच मला म्हटलं काही सुद्धा काळजी करू नको, समर्थांनी तुला दर्शन दिलं या, आणि काय तर ही केलं असशील, मागणं मागितलं असशील, आत्ता काय तर म्हणली असशील.
बरोबर.
मी म्हणलं दादा मी रडल्या म्हणलं समर्थांपाशी बसून.
हां. <laughs>
<chuckles> रडल्या म्हणलं आणि समर्थांना असं म्हणले. आणि तो साप काय केलं म्हणजे आता म्हणतात की पत्नीला राहिल्यानंतर मिस्टरांनी सापाला हात लावायचा नसतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आमच्यात आमचा भाचा आहे, भाच्यानं तो सुपलीत साप घेतला. मग मी म्हणलं तो मारू नका म्हणलं साप, नुसता बाहेर नेऊन सोडा जावा.
हां. हां, हां.
असं पोर्च मध्ये जाऊस तर तो म्हणजे असं उंबऱ्यातनं बाहेर पडोस तर साप गायब झाला सुपलीतनं,
अरे बापरे! किती कमाल.
गायबच झाला एकदम.
अरे बापरे!
मग दादांना असं म्हणताना दादा म्हणलं नाही, साक्षात्कार तुला शंकराच्या रूपात येऊन त्यांनी तुला दर्शन दिलंय म्हणले.
खरं आहे, खरं आहे.
हा, तू काही सुद्धा काळजी करू नकोस म्हणले.
वाह, वाह, वाह!
तू काय आता बघा म्हणजे टेन्शन तर आता काहीच घेतलं नाही सोडा मी, काय होईल मला सगळं दादांनी सेवा दिलेली जिथले तिथे व्यवस्थित केलेले.
हं. हो ना? नाही तुमच्या मनासारखंच व्हायला पाहिजे ताई आता.
हम्म. होय, मनासारखं तर दादा म्हणजे तू काळजीच करू नकोस, ते समर्थच आहेत.
हं. अरे वाह!
ज्यावेळेस बारसा आहे त्यावेळेस मी येणार.
अरे वाह! <chuckles>
बारशाला मी येणार. म्हणजे कुठली गोष्ट मी म्हणजे आता स्वामी सेवेत आल्यानंतर पूजा कशी करायची, काय करायची, हे एवढं काय अनुभव नव्हता हो मला.
बरोबर. बरोबर. हां, हां, हां.
साधी भोळी म्हणजे हे 11व्या तारक मंत्र म्हणायचा, नंतर माळजप आणि 3 अध्याय आपलं रेग्युलर.
हां, हां, हां.
आणि असंच दादांनी काही सेवा सांगितली अचानक आधीमधी कशाची तर ती आणि करायची.
हां. नाही, खूप छान, तुमच्या मनासारखंच होईल ताई.
मनासारखंच. आणि ह्या स्वामी सेवेत यायच्या आधी ताई मी इतकी डिप्रेशन मध्ये गेलती, लई म्हणजे लई डिप्रेशन मध्ये.
अरे बापरे!
काय जरी झालं, कोणाला दुसऱ्याला जरी अटॅक आला तर मला येतोय का काय असं वाटायचं.
हं. आई गं!
म्हणजे आमच्या मिस्टरांनी इतकं पैसा घातला, इतका पैसा घातला, लई म्हणजे भरपूर पैसा घातला.
नाही.
एन्जिओग्राफी सकट केली, म्हणजे हृदयाचा काही प्रॉब्लेम आहे का बघायसाठी.
अरे, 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 अरे!
सगळं केले. डॉक्टर डॉक्टर म्हणले काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, म्हणजे यांनी मनात काहीतरी भीती घेतलेली.
नाही, सगळं तुमच्या मनासारखं होणार ताई.
खरंच
आता टेन्शन घेऊच नका.
नाही नाही, टेन्शन अजिबात नाही. आणि खरं तर दादा म्हणजे समर्थच असल्यागत आहेत बघा आपल्यासाठी.
खरंय, खरंय, खरंय.
काय त्यांच्या मनात बुद्धीत आणि देव कसं बुद्धी देतोय आणि जसं सांगल तसं माझं व्यवस्थित व्हायला लागले.
हो, हो, हो.
करता करवी दादा आणि समर्थ.
होणारच ताई. खरंय, खरंय. दादांनी तुम्हाला एकदा हे दिलंय ना, आता काही टेन्शन घ्यायचं कामच नाही.
नाही, मी कुठली बारीक सारीक जरी गोष्ट असली तर दादांना विचारल्याशिवाय करत नाही बघा.
हो.
हम्म.
बापरे! खूप छान ताई.
आणि आणि गेल्या दादांच्या घरी पण जाऊन आलो आम्ही. दादांचं ऑपरेशन झालं डोळ्याच गेल्या वर्षी.
हो, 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 हो.
मग दादांच्या घरी जाऊन राहून आलो. मी नणंद आमची.
बापरे!
चांगली आहेत ती दोघं नवरा बायको पण चांगली आहेत.
नाही, खूप छान आहेत ते. आता माझ्या मुलाच्या लग्नात आलेले ना आशीर्वाद द्यायला.
होय ना लय. हो म्हणले की मला दादा, मला म्हणले ताईंच्या मुलाच्या लग्नाला चाललोय मुंबईला.
हो. हो ना, मला वेळ मिळाला नाही त्यांना वेळ द्यायला हो.
नाही घरी लग्न असले तसं होणार की.
हो ना ताई. पण आता मी दादांना जाणार आहे भेटायला कधीतरी.
हम्म. हम्म.
जसं वेळ मिळेल तसे.
आता या म्हणले द्राक्ष खायला. आता <laughs> द्राक्ष खायला या म्हणले, येतील तेव्हा आता खरं.
<chuckles> येतील, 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 येतील.
येत्यात. मग आता म्हणले मी बारशालाच येणार. मी म्हणलं बारसा अजून 2 महिने, 2-3 महिने म्हणलं.
<chuckles>
तर द्राक्षांचा सीझन संपतोय म्हणलं.
बरोबर. <laughs> नाही, खूप छान ताई, मी शेअर करते हां.
नाही हो चालतंय. Thank you.
Shri Swami Samarth ताई.
Swami Samarth.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.